आज सकाळ सकाळी ना दोन कांड झाले. एक तर माझा डोळा लाल झाला, काय गेले समजलं नाही. घरात सांगावं तर मोबाईल बघितल्यामुळे झाले. यूट्यूबचा नाद सोडा. आणि दुसरी गोष्ट, हे मी टॉयलेट बाथरूम धुताना पाणी गेलं आणि इथं माझा लाडू अडकून पडला. मग लाडूला आंघोळ घातली, त्याला झोपवलं आणि मग त्यानंतर मला थोडंसं ब बाजार आणायचं होतं घरात संपलेलं, ते घेण्यासाठी मी रोडला गेली. पटकन जाऊन घेऊन आली. आल्यानंतर मग पुढच्या स्वयंपाकाला सुरुवात केली बघा. आता पोरं यायची वेळ झाली होती म्हणून म्हणलं फोडणीचा भात बनवूया. आणि एक मला कमेंट आली होती, तू पोरांना असलंच देते तसलंच देते. आणि पहिली गोष्ट सांगते, माझ्या पोरांची मी सख्खी आई आहे, सौतर आई नाही, हे लक्षात असू द्या. माझ्या पोरांना काय द्यायचं काय नाही हे मला माझ्या एवढं चांगलं तुम्हाला नाही समजत. आई एवढं चांगलं खरंच कुणाला नाही समजत. आणि ते आजारी आहे, त्याला असलंच दिलं, त्याला तसलंच दिलं, घरात बनवलं म्हणून मुलाला दिलंच असं नसतंय. आणि काय बोलायचं आता, जाऊ द्या. इथं मी आता मुगाच्या डाळीची छान अशी फोडणीचा भात बनवते, म्हणजे आपली खिचडी, टोमॅटो बटाटा सगळं घालून. आणि दररोज सकाळी तो डब्याला ना भाजी चपातीच नेतो, म्हणजे ख जाताना पण खातो आणि दुपारी पण खातो. जे मी तुम्हाला दाखवते ना हे मी संध्याकाळच्या वेळेचं दाखवते, कारण रोजच भाजी चपाती साधं साधं काय दाखवायचं म्हणून. तर मलाच उलट्या कमेंट येतात, तू असंच करतेन, ते हेच देतेन तेच देतेन. अरेच्चा, काय कमेंट करावं हे पण समजत नाही लोकांना. त्यानंतर मग सार्थ घरी आलेला होता. सार्थ आणि ते मस्त असे खेळायला लागलेले, वजन ते बघत होते. मग फोडणीचा भात म्हणल्यावर सोबत पापड तर पाहिजेच ना. आणि मी जेव्हा सार्थच्या घरी जाते तेव्हा ते त्याची आई ना पापड तळते. सार्थ, त्याचे बाबा, परत समर्थ सम्राट, मी, आम्ही सगळेजण खातो. म्हणून म्हणलं आता आपल्या घरी तो आलाय तर फोडणीचा भात बनवला तर आपण पापड पण बनवलं पाहिजे. आणि पोरं बाहेर हॉलमध्ये खेळत होते म्हणून मी या ठिकाणी पापड छान असं, हे काय पुंगळे न नळे मुरकुल काय म्हणतात तुमच्या भाषेत ते, तर माझ्या माहेरीला मुरकुल म्हणतात आणि सासरे बहुतेक पोंगे म्हणतात वाटतं, पोंगे नळे काहीतरी. पण छान लागतं. याच्यावरती तिखट मीठ थोडंसं चाट मसाला टाकला ना एक नंबर. पण मी तसं काही नाही, मी पोरांना साधं सिंपलच देणार आहे. आणि हे काय तळण जास्त तेल ओढत नसतंय. आणि त्यानंतर लाडूला माझ्या ना हे गोल जिरा पापड आवडतात, तर लाडूसाठी मी जिरा पापड तळत आहे. आणि कोणाच्या लग्नात गेला किंवा गणपतीचं नऊ दिवस जेवण होतं, तो फक्त पापड खात होता, असे जिरा पापड, आणि त्याला आवडतात म्हणून मी त्याच्यासाठी आणून ठेवते घरामध्ये. आजचं एकदम साधं सिंपल असं आमचं रुटीन आहे. बाहेर तर मी सहसा लहान बाळ असल्यामुळं कुठं जात नाही आणि मी खरं इथं राहते फक्त शाळेसाठी, तर शाळेसाठी राहते तर शाळेचंच दाखवणार ना घरात काय चाललं आहे. मी फिरायला वगैरे जास्त बाहेर जात जातच नाही.
महिना महिना मी घराच्या बाहेर कशाला जात नाही. उतरले तर खाली फक्त स्टॉपला सोडायचं, स्टॉपला घ्यायचं, ट्युशनला सोडायचं, ट्युशनहून घरी घेऊन यायचं, संपलं. ह्याच्या पलीकडं आमचं काही नसतं. बाजार घरी आणून देतात आहो, दवाखाना आहे असं काही असलं तरी काय नाही. आणि जास्त माझे मुलं आजारी पडत नाहीत पहिली गोष्ट. मी तर त्याची तब्येत बरी नाही म्हणजे तो थकलाय, पाय दुखतात, त्याला उठावं नाही वाटत असं. आजारी पडलाय म्हणजे तो डायरेक्ट आजारी पडलाय, दवाखान्यात नेलंय, त्याला ॲडमिट केलंय असं नाही बरं का. आणि पोरांचं इथं काहीतरी चाललं होतं, हे बघ ते बघ, हुडकाहुडकी चालली होती. आणि तिघालाही छान असं आता जेवणाचं ताट वाढलं मी तर सार्थ, समर्थ आणि सम्राटसाठी.
ते आम्हाला फूडचा लेसन होता, त्याच्यात ते पाहिलं मला.
आणि सार्थला पापड हे आवडलेलेच. तर चला आता पोरांसाठी ताटं वाढले, बाहेर नेऊन ठेवले, त्यांना पापडही देऊया.
पोपटला तिथे वर ठेव.
ही काही तेवढे खाणार नाहीत, पण ह्यातलं जे त्यांना आवडते ना ते उचलून खातात, म्हणून मी हे जास्त देते.
हा, तिथे तिथे झाडावर बसला पोपट, झाडावर बसला पोपट,
ते छोट्या प्लेटात देईन, हे तू सगळं खा असं नाही. मी सगळं प्रकार तळले थोडं थोडं, ते सगळंच त्यांच्यापुढे ठेवलं आणि तुम्हाला जे खायचे ते खावा असं म्हणून मी त्यांना दिले.
पांडा. P P P P P site construction चालू है.
डोकं पण दुखायला लागलं. खराब आहे का चांगलं आहे?
थोडे थोडे खराब आहे.
नाही बाळा, चांगलं आहे.
थोडे थोडे आहेत. हे काय खराब टाकले तुम्ही ह्याच्यात ह्याच्यात थोडे पडले तर.
मला असं कसं तर व्हायला लागलं.
तिथं नाही. काय बोलते गोटी.
काय
हो ना.
सेल?
आणि घातलेली एक.
तर चला आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. उद्याचा ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. ए चला बाय करा. लाडू बाय कर. बाय. दादा तू बाय.
अरे बाय का? हा.